महाभारतामध्ये जेव्हा कर्ण आणि श्रीकृष्ण यांचा संवाद चालू होता त्यावेळेला कर्णाने श्रीकृष्णाला अशा अनेक प्रकारचे प्रश्न विचारले की जे खरंच आपल्याला अंतर्मुख व्हायला भाग पाडतात. आणि श्रीकृष्णाने पण त्यांचे इतके समर्पक असे त्याला उत्तरं दिले की त्या प्रश्नांमधला भेद हा आपल्या पोटी आलेल्या अनेक अडचणींचा आणि सामना करण्यासाठीचा लागणाऱ्या ध्येयाचा आपण कशा प्रकारे मुकाबला करू शकतो याविषयी आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये वेळोवेळी मार्गदर्शन करतात. आपण प्रत्येक वेळेस प्रत्येक क्षणाला आपल्या पोटी आलेल्या किंवा आपल्यासोबत असलेल्या ह्या प्रत्येक समस्येवर आपण आपली नेहमी चिडचिड करत असतो किंवा आपण त्या समस्येवर उपाय शोधण्याला, आपण त्या समस्येपासून दूर पळण्याला प्रयत्न करत असतो, परंतु ती समस्या आपला पाठ सोडत नसते. जेव्हा श्रीकृष्णाचा आणि कर्णाचा विषय चालू असतो त्यावेळेस ह्याच कर्णाने केलेल्या प्रश्नांवर श्रीकृष्ण अगदी समर्पकपणे त्याला उत्तर देतात. श्रीकृष्ण कर्णाच्या प्रत्येक प्रश्नाचं यथासमर्पक अशा प्रकारे निरसन करतात की ह्या गोष्टी आपल्या आयुष्यात कुठं ना कुठं प्रत्येक क्षणाला कधी ना कधी लागलेल्या असतात, आपल्या आयुष्याला ह्या जोडलेल्या असतात. म्हणून तर ही सर्व महाकाव्य आपल्याला जीवनामध्ये दिशा देण्याचं काम करत असतात. जेव्हा कर्ण श्रीकृष्णाला म्हणतो की माझा प्रत्येक गोष्टीत काय दोष आहे श्रीकृष्णा, मला सांग. माझा जेव्हा जन्म झाला तेव्हा मला आईचं सुख नाही मिळालं, मला त्या आईनं माझ्या जन्म त्या आईनं मला सोडून दिलं, मला एका रथ सांभाळणाऱ्या एका सूतांनी मला सांभाळलं आणि सूतपुत्र म्हणून मी ओळखल्या जाऊ लागलो. एवढा पराक्रम करून प्रत्येक गोष्टीमध्ये नाव मोठं करून दाखवलं, परंतु मला शिक्षा देण्यासाठी द्रोणाचार्याने नकार दिला, कारण मी क्षत्रिय नव्हतो. मला कशा प्रकारे तरी शिक्षा भेटण्याचं समाधान लाभलं, परशुरामांकडून ती मला शिक्षा मिळण्याचं समाधान लाभलं, परंतु त्यांनी देखील मला श्राप देऊन टाकला की योग्य वेळी आल्यानंतर, योग्य वेळी ज्यावेळी मला ह्या युद्धाची गरज पडेल, ह्या शक्तीची गरज पडेल, त्यावेळेला मी ही शक्ती वापरू शकणार नाही. याचं कारण काय? कारण त्यांना वाटलं की मी ब्राह्मण नसून मी क्षत्रिय आहे. चुकून माझा बाण एका गाईला लागला आणि त्या गाई पालकाने देखील मला मोठा श्राप दिला. यात काय माझा दोष? द्रौपदी स्वयंवरामध्ये देखील माझा अपमान करण्यात आला, त्यावेळी देखील माझा काय याच्यामध्ये दोष होता? मला ह्या ज्या काही गोष्टी भेटल्या त्या केवळ मला या गोष्टी मला या सर्व काही ज्या गोष्टी मान सन्मान मिळाला ते केवळ दुर्योधनामुळे मिळाला आहे. मी आज जो कोणी आहे केवळ त्या दुर्योधनामुळे आहे आणि म्हणून मला ह्या मैत्रीसाठी जगायचं आहे, ह्या मैत्रीसाठी लढायचं आहे. ज्या क्षणी मला कुंतीनं सांगितलं की मी तिचा पुत्र आहे, पण तो पण मला केव्हा कळालं की तिच्या 5 पुत्रापैकी तिचे पुत्र वाचावेत बाकीचे देखील, म्हणून मला हे सांगण्यात आलं.
यात काय माझा दोष होता एवढं सर्व करून देखील? त्यावेळेस श्रीकृष्णांनी सांगितलं की अशा प्रकारे जर तू प्रत्येक गोष्टीला जर नियतीला दोष देत असशील तर हे फार चुकीचं होतंय. कारण नियती प्रत्येक क्षणाला प्रत्येकाला कोणती ना कोणती संधी देत असते, कोणता ना कोणती त्याला एक प्रकारची ध्येयशक्ती देत असते की ज्या ध्येयाशक्तीपुढे तुम्ही इतर गोष्टींना नतमस्तक करू शकतात. तुला तरी जन्म झाला त्यावेळेस तू घोड्यांचा आवाज, रथ, टापा, घोड्यांच्या युद्ध या सर्व गोष्टी बघत बसला होतास, परंतु माझ्या जन्माचा विचार कर. माझा जन्म तर एका कालकोठरीत झाला, ते पण माझ्या मामाच्या कालकोठरीत, जिथं माझ्या आईवडिलांना बंदिस्त करून ठेवलं होतं. माझा जन्म होण्याच्या सुरुवातीलाच किंवा पूर्वीच माझ्या जन्माच्या वेळेला देखील माझा मृत्यू माझ्या भोवती घोंगावत होता आणि केव्हा माझा तो वध करल या क्षणाची वाट पाहत होता. माझ्या वडिलांना अंधाऱ्या रात्री मला नदीमधून घेऊन जावं लागलं. ज्या क्षणाला नदीत पूर आला होता त्या क्षणाला मला एका गोपालाकडे घेऊन जावं लागलं. तुझा तरी जन्म इथं राजवाड्याच्या भोवती अवतीभोवती गेला, परंतु माझा जन्म मात्र केवळ ह्या गवळी लोकांमध्येच गेला. लहानपणाच्या वयामध्ये मी काय पाहिले? गाई चरवल्या, गाई वासरांना पाहिलं, दूध काढले, ह्या गोष्टी केल्या. त्या क्षणी देखील माझ्यावर अनंत असे अत्याचार करणारे प्रसंग ओढवून गेले, पण प्रत्येक प्रसंगाला मला ध्येयानं सामोरं जावं लागलं. तुला तरी कुठंतरी काहीतरी शिकायला भेटलं, गुरुकडे जाता आलं, पण मला फार उशीर झाला होता जेव्हा मला संदीपानी ऋषीच्या आश्रमात जाता आलं. मला माझ्या पूर्ण रचना करावी लागली, माझ्या नगराची रचना बदलावी लागली, कारण जरासंधाच्या भीतीने मला समुद्राच्या पलीकड माझी नगरी घेऊन जावी लागली. त्या क्षणाला देखील मला अनेकांनी नावं ठेवल्या गेले, रणछोड दास म्हणून मला ओळखल्या जाऊ लागलं. सांग, माझा काय दोष होता? अरे जर तू युद्ध जिंकलास तर तुला काहीतरी करना तुला त्या दुर्योधनाकडून मोठा मान सन्मान मिळेल, तुझी वाहवा होईल. परंतु मला सांग, मला काय भेटलं? पांडव जरी युद्ध भेटले तरी मला काय भेटल, आणि कौरव जरी युद्ध जिंकले तरी मला काय भेटल? मला फक्त आणि फक्त ह्या युद्धाला जबाबदार धरल्या जाईल, ह्या विनाशाला जबाबदार धरल्या जाईल. परंतु तरी देखील मी धर्मासाठी यत्किंचितही मागं हटत नाही. आपल्यावर होणारे अत्याचार आहेत, आपल्यावर होणारे असे अनेक प्रसंग आहेत ज्यामधून आपल्याला वाट काढता येत नाही. याचा अर्थ असा नाही की आपण त्या प्रसंगाला ध्येयानं तोंड न देता त्यापासून दूर पळत जाऊ आणि अधर्माशी साथ देऊ. परंतु आपल्याला नेहमीच अधर्माशी साथ द्यायला नसतं. आपलं हे आयुष्य केवळ धर्मासाठी जगण्यासाठी असतं. म्हणून तू कितीही अत्याचार सहन केला असशील, दुर्योधनाने अनेक अत्याचार जसेच केले असतील तरी देखील युधिष्ठिराने देखील अनेक अत्याचार सहन केलेले आहेत. धर्म त्याच्या बाजूने आहे म्हणून आपल्याला धर्मासाठी लढावं लागेल. तुमच्यावर अत्याचार झालेत म्हणून तुम्ही धर्माने सोडायला धर्म तुम्हाला परवानगी देत नाहीये. जरी तुमच्यावर अनेक अत्याचार झाले असेल त्याचा तुम्ही व्यवस्थितरित्या सामना करू शकता, आलेल्या अडचणींना तोंड देऊ शकता, परंतु धर्मापासून कधीच पाठ फिरवू शकत नाही.
हे असे अनमोल विचार आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये आपण यत्किंचितही आलेल्या अडचणीवर न डगमगता कशाप्रकारे मात देऊ शकतो आणि कशाप्रकारे हे विचार आपल्या आयुष्याला दिशादर्शक ठरू शकतात याचा आपण वेळोवेळी विचार केला पाहिजे. जर या प्रकारे आपलं आयुष्य असेल तर कसलीही अडचण आपल्या आयुष्यात आपल्याला कधीही मागं घेऊन जाणार नाही. याच्यावर नीट तोडगा काढला, व्यवस्थित विचार केला, इतरांचे जर आपण मार्गदर्शन जरी घेतले थोरा मोठ्यांचे, तर आपण ह्या देखील अडचणीच्या समस्येतून बाहेर पडू.